नमस्कार, मी Adv. vaishalli atul korate. आज आपल्याला मी दिवाणी केस आणि फौजदारी केस यामधील नेमका फरक काय आहे त्याबद्दल मी सांगणार आहे. खूप लोकांचं कन्फ्युजन असतं, दिवाणी आणि फौजदारी म्हणजे क्रिमिनल आणि सिव्हिल यामध्ये नक्की काय फरक आहे त्यांना माहिती नसतं, कारण हा त्यांचा विषय नाही आहे किंवा काही प्रॉब्लेम झाला, कोर्टात जायची वेळ आली तर नक्की आपल्यावर कोणता केस होईल आपल्यावर किंवा आपल्याला काय नक्की करतील, क्रिमिनलमध्ये जाईल आपलं, सिव्हिलमध्ये जाईल, काय होईल ते नक्की त्यांना माहिती नसतं. आणि हा गोंधळ लोकांचा दूर करण्यासाठी मी आज हा सर्वसामान्य लोकांसाठी आणि सर्वांसाठी हा व्हिडिओ बनवत आहे. आपण नीट पूर्ण व्हिडिओ नीट बघा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सिव्हिल वर्सेस क्रिमिनल केस म्हणजे कायदेशीर माहिती काय आपण ते बघूया. आपल्याला आज अत्यंत महत्त्वाच्या विषयावर मी सांगणार आहे. लोकांमध्ये हा जो गोंधळ होत असतो त्या विषयावर आपण आज बोलू. दिवाणी केस आणि फौजदारी केस यामध्ये नेमका फरक काय, तर बऱ्याच लोकांना असं वाटतं की पोलीस जेव्हा केस म्हणजे सगळं फौजदारी केस आहेत किंवा कोर्टात गेलं की आपल्याला अटकच होते असं त्यांचं समज आहे, गैरसमज आहे, तो आपण दूर करूयात. तर वास्तविक कायदा वेगळं सांगतो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कायद्याच्या कलमासह अगदी सोप्या भाषेमध्ये हा फरक समजावून सांगणार आहे. दिवाणी केस म्हणजे सिव्हिल केस ही व्यक्तीच्या खाजगी हक्कांशी संबंधित असते. ती कशी तर ते बघूयात. म्हणजे ही आपल्याला प्रायव्हेट राईट्स आहेत. मालमत्तेचा वाद असेल, आपण हे उदाहरणं बघत आहोत. मालमत्तेचा जर वाद असेल, भाडेकरू मालकांचा वाद असेल, करारभंग झाला असेल म्हणजे ॲग्रीमेंट ब्रीच झाला असेल तर, घटस्फोटबद्दल असेल तर, पोटगीचा विषय असेल तर, किंवा पैसे वसुली रिकव्हरी सूटबद्दल असेल तर दिवाणी केस ह्यामध्ये सगळं ह्या गोष्टी येत असतात. तर दिवाणी केस कोणत्या कायद्याअंतर्गत चालते ते बघूयात. कोड ऑफ सिव्हिल प्रोसिजर 1908 CPC अंतर्गत, स्पेसिफिक रिलीफ ॲक्टनुसार, Hindu Marriage Act, Special Marriage ॲक्टनुसार आणि ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ॲक्टनुसार दिवाणी केस ह्या कायद्याअंतर्गत चालत असतात. दिवाणी केसचा उद्देश काय आहे तर तो बघूयात. शिक्षा देणे नाही, म्हणजे दिवाणी केसमध्ये शिक्षा होत नाही, तर नुकसान भरपाई आपल्याला मिळत असते किंवा हक्क मिळत असतात आणि आदेश त्या रिलीफ मिळत असतो, म्हणजे त्यांना कोर्ट आदेश देत असतो ह्या दिवाणी कायद्यामध्ये. दिवाणी केस कोण दाखल करू शकतो आपण ते बघूयात. तर एक सामान्य व्यक्ती म्हणजे प्लॅन्टिफ केस दाखल करू शकतो, दुसऱ्या व्यक्तीविरुद्ध डिफेंडंट करू शकतो.
हे झालं पूर्ण दिवाणी केसबद्दल तुम्हाला मी माहिती सांगितली आहे. आता आपण फौजदारी केसबद्दल बघूयात. फौजदारी केस म्हणजे काय, तर क्रिमिनल केस ही समाजाविरुद्ध केलेल्या गुन्ह्याशी संबंधित असते. म्हणजे आपण जो गुन्हा करतो किंवा ज्या खूप वाईट गंभीर गोष्टी करतो त्या क्रिमिनलमध्ये येत असतात. त्यात उदाहरण कुठले तर आपण ते बघूयात. चोरी करणे, फसवणूक करणे, मारहाण करणे, बलात्कार करणे, खून करणे आणि ऑनलाईन फ्रॉड करणे ह्या सर्व गोष्टी फौजदारीमध्ये येतात. तुमच्या लक्षात आलं असेल आता दिवाणी आणि फौजदारी म्हणजे नक्की काय. तसंच फौजदारी केस कोणत्या कायद्याअंतर्गत येतं आपण आता ते बघूयात. त्या कोणत्या कायद्याअंतर्गत चालतात ते बघूयात. भारतीय दंड संहिता IPC 1860 नुसार भारतीय नागरिक सुरक्षा संहिता म्हणजे BNSS 2023, पूर्वी CRPC होता हा कायदा. एव्हिडन्स ॲक्टनुसार आपण फौजदारी केसचा उद्देश काय असतो ते बघूया आता. तर गुन्हेगाराला शिक्षा देणे, समाजात कायदा व सुव्यवस्था राखणे हे क्रिमिनलमध्ये येतं. क्रिमिनलचं अर्थ आता तुम्हाला समजला असेल की फौजदारी काय आणि क्रिमिनल सिव्हिलमध्ये काय फरक आहे तो. फौजदारी केस कोण दाखल करू शकतो ते बघूया. राज्य सरकार स्टेटद्वारे फौजदारी केस म्हणजे क्रिमिनल केस करता येते. पोलिसांमार्फत तुम्ही FIR नोंदणी केली जाते, करू शकता. म्हणजे FIR आणि दिवाणी केस यातील फरक काय ते पाहूयात. म्हणजे FIR करणं आणि सिव्हिल दिवाणी केस यातला फरक. महत्त्वाचा मुद्दा आपण लक्षात घेऊ की प्रत्येक प्रकरणामध्ये FIR लागत नाही. FIR फक्त फौजदारी गुन्ह्यातच लागते. IPC कलम 154 FIR नोंदविता येते. दिवाणी प्रकरणात थेट कोर्टात दावा सूट दाखल करता येतो. उदाहरणार्थ आपण बघूयात की कसं आपण त्यात समजून घेऊ. पैसे परत जर नाही दिल्यास तर तुम्ही दिवाणी केस करू शकता. म्हणजे एखाद्या व्यक्तीने जर तुम्हाला पैसे परत नाही दिले तर तुम्ही तर दिवाणी केस त्यात म्हणजे सिव्हिल सूट करू शकतात. आणि फसवणूक करून पैसे घेतले असतील तर तुम्ही फौजदारी केस करू शकतात. म्हणजे फसवणूक करून त्यांनी तुमचे पैसे घेतले असतील तर तुम्ही त्याच्यावर क्रिमिनल केस करू शकता. हा त्या दोघांमधला फरक आहे. शिक्षा आणि निकालातील फरक कोणता ते बघूया आपण. तर शिक्षा दिवाणी केसमध्ये होत नाही.
आणि फौजदारी केसमध्ये शिक्षा होत असते. निकालाबद्दल सांगायचं झालं तर निकाल डिक्री किंवा ऑर्डर होत असते. शिक्षा, फौजदारीमध्ये शिक्षा ही निर्दोष सुटका होते, म्हणजे शिक्षा होते किंवा निर्दोष मुक्तता देखील, सुटका देखील होत असते. अटकबद्दल बोलूया तर दिवाणी केसमध्ये अटक ही होत नाही आणि फौजदारी म्हणजे क्रिमिनल केसमध्ये अटक ही होऊ शकते, होते. काही काही केसमध्ये अटक ही होऊ शकते. तडजोड करायची झाली तर दिवाणी केसमध्ये ती शक्यता आहे, पण फौजदारीमध्ये म्हणजे क्रिमिनल केसमध्ये शक्यता ही काही गुन्ह्यांमध्येच तडजोड ही केली जात असते. ही दोन्ही दिवाणी आणि केसमध्ये शिक्षा, निकाल, अटक आणि तडजोड या चारही गोष्टींबद्दल मी तुम्हाला फरक सांगितलेला आहे. आता कलम 130, 320, सॉरी, 320नुसार कंपाऊंडिंग ऑफ ऑफेन्स याबद्दल आपण बघूयात. हे त्याच्यामध्ये या शिक्षेमध्ये येत असतं. एकाच प्रकरणात जर दोन्ही केस शक्य आहेत का? तर होय, एकाच प्रकरणामध्ये दोन्ही केस शक्य आहेत, म्हणजे क्रिमिनल आणि सिव्हिल दोन्ही गोष्टी एका केसमध्ये होऊ शकतात. त्या कशा आपण ते बघू आता. आपण एखादे उदाहरण त्याच्यामध्ये कसं आहे ते बघूयात. जर नवऱ्याने पत्नीचा छळ केला तर 498 IPC नुसार आपण फौजदारी केस ही करू शकतो, त्याच्यावर केस होऊ शकते. आणि पोटगी किंवा घटस्फोटसाठी जर आपण त्याच्यावर केस केली तर ती दिवाणी केस होते, म्हणजे ती सिव्हिल केस होऊ शकते. या दोन्ही केस त्याच्यावर होऊ शकतात एकाच वेळेला. टिप्स आपण म्हणजे थोडक्यात मी तुम्हाला आता शॉर्टकट टिप्स सांगणार आहे. तर दिवाणी आणि फौजदारी केस यामधील फरक काय तर बघू. चुकीचा सल्ला जर घेतल्यास तर ती केस कमजोर होऊ शकते, म्हणजे तुम्ही जर चुकीचा सल्ला कोणाकडनं घेतला तर तुमची केस ही कमजोर होऊ शकते. योग्य कायदेशीर मार्ग निवडल्यास तुम्हाला न्याय मिळतो. जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमचा प्रश्न दिवाणी आहे की फौजदारी, तर तुम्हाला त्याबद्दल वकिलांकडे जाऊन चौकशी करायला पाहिजे आणि FIR करायची की थेट केस दाखल करायची हे देखील तुम्हाला समजलं पाहिजे. यात जर तुमचं कन्फ्युजन होत असेल तर तुम्ही योग्य ते ठिकाणी योग्य त्या वकिलाचा सल्ला नक्की घेऊ शकतात. आणि सिव्हिल की क्रिमिनल ह्या दोन्ही गोष्टी तुमच्या लक्षात त्यावेळेला येतील किंवा आत्ता हा व्हिडिओ बघून तुम्हाला आले असतील. आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.